नमस्कार, Maharashtra Lokrajya Newsमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. SP प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष माननीय समीर भैया पानगळे यांच्या वतीने आयोजित सालाबादाप्रमाणे यंदाही होणार सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा. वर्ष पाचवे, रविवार दिनांक 5 डिसेंबर 2022, गोरज मुहूर्त 6 वाजून 45 मिनिटांनी, स्थळ SP चौक, मड्डी वस्ती, सोलापूर. वधूवरांना मिळणार प्रतिष्ठानच्या वतीने मणी मंगळसूत्र, राजाराणी कपाट, भांड्याचे रॅक, लग्नाचे पोशाख, संसारोपयोगी भांडे व बेड व विशेष खास लकी ड्रॉमध्ये मिळणार एका वधूवरास टू व्हीलर स्कूटी. तरी यावेळी SP प्रतिष्ठानच्या वतीने संस्थापक अध्यक्ष माननीय समीर भैया पानगळे यांनी विवाह इच्छुक असणाऱ्या कुटुंबांनी आपल्या वधूवराच्या विवाहासाठी नोंदणी करण्याचे आवाहन केले. सदर नोंदणीसाठी प्रतिष्ठानचे आयु प्रशांत भनगे, मंगेश पानगळे, संतोष भाळशंकर, प्रशांत सरवदे, सिद्धार्थ बनसोडे, शेखर बडगिरे, प्रमोद रणदिवे सर, सचिन तोरणे यांच्याशी संपर्क साधावा असे मत अध्यक्ष समीरजी पानगळे यांच्या वतीने व्यक्त करण्यात आले. सदर बातमीचे संकलन Maharashtra Lokrajya Newsचे जिल्हा उपसंपादक प्राध्यापक श्री संदीप क्षीरसागर सर यांनी केले आहे. अशा बातम्या आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी Maharashtra Lokrajya Newsला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.